तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका झणझणीत ब्लॉगमध्ये. तर आपण अं, आत्ताच आंघोळ केली आहे आणि आता आपल्याला काही माहीत नाही काय काम आहे, तर अं, बघूया पुढं काय काम आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता शेतामध्ये आणि आपल्याला जे काम आहे ते आता डायरेक्ट डोंगरावर जाणं आहे आणि जे बकऱ्यांना घेऊन आपल्या डोंगरावर जाणं आहे आणि आपलं गोरा बी संगत राहील. तर ट्रायपॉड आणला आहे मी आणि ट्रायपॉडचं तसं काही काम नव्हतं म्हणलं, पण चला घेऊन टाईम लॅप्स काढाल का नाही. तर आता आपण काय करू, जी मोठी बकरी आहे तिच्यासाठी इथं चराट आहे वरती, हे बघू शकता तुम्ही इथं ही चराट तिला लावू आपण आणि ती आपल्या हातात राहील. एक एकूण ट्रायपॉड राहील, <laughs> त्याच हातात आपला फोन राहील. तर चला यायला सोडतो डायरेक्ट रस्त्याला लागल्यावरच दाखवेल तुम्हाला आता. तर आता आपण आलो आहे डोंगरावरती आणि मस्तपैकी आता बकरीला बांधून टाकू आणि आपलं चालू राहील फोन पाहणं नाही तर व्हिडिओ काढणं. मागं बघू शकता तुम्ही आपली टेकडी आहे इकडं आणि शेताकडं वातावरण एकदम भारी वातावरण आहे आज. आणि याला बांधून टाकून तुम्हाला दाखवतो आपल्या गावातल्या तळ्यातलं पाणी. चला तर मित्रांनो, मी अशा ठिकाणी बसेल आता का तुम्ही जर ती माझ्या समोर जरा पाहिलं तर इतकं भारी वातावरण आहे आणि तुम्हाला दाखवतो मी आता. मागं बी पाहू शकता तुम्ही, एकदम शांत वातावरण आणि जे काही डोंगरातील जे ढोरं चरायला येले आपल्या शेताकडे आजूबाजूचे, त्यांच्या एकदम गळ्यातल्या घंट्याचा आवाज इतका भारी येतोय. तुम्ही शांत जर मी जर शांत जर बसलो तर आता तुम्ही बघू शकता थोडा थोडा का होईना आवाज येत असेल, कारण की समोर बघू शकता तुम्ही ढोरं ते खूप दूर आहे तिकडे. आणि हा जो तलाव आहे आपला गावातील सर्वात मोठा तलाव आहे आणि इथूनच आपल्या गावाला पाणी जातं पिण्यासाठी. इथं आपल्या गावाची सरकारी विहीर आहे, ती दिसन का नाही काही माहीत नाही. इथे खाली या नारळाच्या झाडापाशी बघा थोडी थोडी दिसत असेल. थांब, हो दुसऱ्या साईडनं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आणि मात्र हे समोरचा व्ह्यू बघा तुम्ही एकदा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल हा इथला नजारा पूर्ण. आणि या तळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जो हे बांध दिसतोय तळ्याचा, ज्याला आम्ही पाळू म्हणतो आमच्या इकडे भाषेत, तर याचं खोलीकरण, या तळ्याचं खोलीकरण चार पाच वर्षापूर्वीच होईल. आता जास्त पाहिल्यानं नाही तर आतापर्यंत हे फुल भरलं असतं. इतकं पाणी आता ते खोलीकरणमुळे खाली गेलेलं आहे जास्त पाणी. आणि आता जे तळं भरायचं राहिलं आहे ते पन्नास टक्के राहिलेलं आहे. म्हणजे आता जरा पाऊस जरा आला जोरात या दोन चार दिवसामध्ये, तर दोन चार पावसामध्ये पूर्ण तळं भरून जाईन. मग आपण पोवासाठी बी येऊ, पण आता बी जाऊ शकतो आपण, पाणी थोडं कमी आहे. आपण इथून सुरुवात करीत असतो पोहण्यासाठी, तर थेट पूर्ण तळं पार करून तिकडे जात असतो. आणि या तळ्याच्या पाळूला तुम्ही बघा, हे कसे लिंबाचे झाडं आहे, पहिल्याने पूर्ण बेश्रमाचे झाडं होती, तर चालल्या जात नव्हतं काही नाही. पण आता तळ्यावर या पाळूवरती, ज्याला की दुसरीकडे बांध असं म्हणतात मराठी भाषेत, पण आमच्या इकडे इकडे म्हणजे आम्ही बी मराठीच बोलतो, पण जे इकडं याला पाळू म्हणतात आमच्या मराठवाड्यामध्ये तळ्याला, तळ्याच्या बांधाला. तर बघू शकताय तुम्ही मागं किती भारी नजारा आहे आणि आपल्या बकऱ्या इकडं चरत आहे. तर मी एन्जॉय करतो व्ह्यू, तुम्ही पण एन्जॉय करा. तर मित्रांनो, मी आता आपला ट्रायपॉड उभा केला आहे आणि त्याला आता मस्तपैकी फोन लावतो आणि टाईम लॅप्स घेतो. थोडं पंधरा वीस सेकंदाच टाईम लॅप्स टाकीतो डायरेक्ट आता. मित्रांनो, आता मी थंबनेल काढत होतो आणि थंबनेल एक बी बरोबर येत नव्हता, तर आता फायनली थंबनेल आला आहे बरोबर. आपली इकडं बकरी, जी मोठी बकरी आहे ती इथं बांधून ठेवली आपण, कारण ही जर कुठं गेली ती सगळ्या तिच्या मागं पळून जाईन, तर हिला बांधून ठेवलं, तर हे बरोबर इथं चरवले. आता आपण जाऊ पावाला, आता पावाला जायचं आहे, पण ते कसं आहे एकलाची मी आणि एकलाची मी म्हणजे पावाला एकलाची, तर ती काही मजा येणार नाही एकल्या पावाला. मित्र आणू आता उद्या गिद्या मित्र मग सगळेच घेऊन येऊ आणि पावाला मग मजा. उद्या नक्की पाहू आपण नक्की.
आणि ते जो माळेवर तिथं पूर्ण फॉरेस्ट आहे, म्हणजे तिथं वन विभागवाल्याचे त्यांनी झाडं लावलेले वर, तर कोणतंच ढोर बकरी काहीच म्हणजे पाळीव प्राणी आपलं जे काही गाय वगैरे बैल ते कोणीच वर जाऊ शकत नाही, कारण की ते डोंगरात जे ढोरं राहते हरणी वगैरे त्यासाठी ते तिथं मग ती गवत वाढी लागते आणि झाडं बी वाढी लागते. त्याच्यामुळं या डोंगरावरती वन विभागवाले. आणि समोर जो डोंगर आहे इथं तुम्हाला दाखवतो, हे जे टेकड दिसतंय त्या डोंगरावर त्या डोंगरावरती आर्मीवाले त्यांनी बी तिथं झाडं लावलेले. आणि हा माळ आहे तर हे जो वावराचे पुरे, आणि तिकडे आपण काही जात नाही. आपले जे ढोरं जात असते ते एक तर या डोंगरावर जाते ते या डोंगरावर जाते. तर ढोरं पूर्ण तुम्ही बघू शकता, इकडं ढोरं आहे बघा, हे बघा. तर इकडे जे ढोरं आपले इकडे जातात खाली, तिथं बी आर्मीवाल्याने वाट करते तर तिथून काही ताण नाही म्हणा, पण त्या डोंगरावर ते असे पूर्ण लाखापतीचा डोंगर आहे तो पूर्ण डायरेक्ट त्या आर्मीवाल्याच कब्जा आहे तिथं. आणि तुम्हाला ते दाखवेलच आहे तिकडं त्या सात सुनाच्या टेकड्या. तर चला बकरी जागा बदलून बांधतो मी, कारण ती कशी उभा आहे इथं. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिलीच की आपली सरकारी विहीर आहे ती बघू शकता तुम्ही. आपली सरकारी विहीर इथं आहे, ज्याने हिच्यातून आपल्या गावामध्ये पाणी येतं पिण्यासाठी. या विहिरीतून आपल्या तळ्याच्या एकदम खालीच आहे ती ती सरकारी विहीर आहे. ते मरणाचं शेवाळ होईल तेच पाणी पितो आपण दररोज. तर ती तुम्हाला दाखील ते आपली सरकारी विहीर आहे. आणि आपलं तळं आहे, तळ्यातून पहिले पाणी त्या इथं ही नाली बघा, ही वावराच्याकडे ना, त्या नालीत पाझरून येतं आणि ते डायरेक्ट सरकारी विहिरीत जातं. तर चला पाहू आता पुढे काय होतं, बकऱ्याची जागा बांधून बदलून बांध नाही द्यायला. तर मित्रांनो आता मी तुम्हाला ते बाबा दाखवतो, आणि ते बाबा जर इथं गोऱ्याजवळ जरा आले आपल्या तर गोरा इथं एक मिनटं बी थांबू शकत नाही, एक मिनटं काय एक सेकंद बी असं पळणार आहे ते. आताच बघा कसं पाहू राहिले ते. त्या बाबाचे झोडपे खायले आपल्या गोऱ्यानं. मस्त बॉयलर चालू आहे द्यायचं तिथे, मस्त बिडी ओढत आहे ते. तर हे जे आपलं गोर आहे त्याला लहानपणी त्या बाबानं मारलं होतं आणि ते तेव्हापासून जरा गोऱ्याला ते बाबा दिसले इतकं घाबरतं. आता आता बी बघा कसं पाहू राहिलं तिकडं.
ते बा ते बाबाला पाहिलं इथं, ते बाबा काही इथं जवळपास बी जर आले ती डायरेक्ट गायब होणार. तुम्हाला दाखी तुम्ही. ते आता तिथं बॉयलर चालू आहे, ते बिडी ओढणं चालू आहे तिथं आहे ते. ती काय इकडं आले तर मग तुम्हाला दाखवतो ते. आता बा गोर आग. गोर बागच पडतो. यो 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 इकडे आहे, चाल चाल. आ, बाबाला घाबरून गो- गोर डायरेक्ट आपल्याकडे येईल. चाल यो यो हो यो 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 हो. लय घाबरत ते बाबा. गोर डायरेक्ट इकडं आलं फिरून. काच काय घाबरतय? झोडपे द्यायला ना तुम्ही मारेल ते ना. गोर बा आता कस पडतं.
हे काय?
स्टँड आहे स्टँड. नुसतं पोराला टाकमग टाकमग. बाबा शूटिंग काढते काय कुणाला? हे असं आहे ते, असं हे ढिल्लं करायचं, असं वर होतं आणि असं फोन लावायचा. अरे छत्री खाऊन घेते का? बोकड्या देऊ बाबा मस्त पैकी.
म्हातारा नाही आलं का?
नाही ना बाबा बागेत पाहते. तर मित्रांनो आता आपण आमट्या खातोय. अरे बापरे, खायच्या आधीच दुखणं येऊ राहिलं. बघा आमटे आंबट चिरचे पण पोरं लय आंबट तरी खाऊ राहिलो, कारण भूक लागली. आता एक वाजू राहिला, मग एक वाजू राहिला ना आपलं गोरं भात इकडं माग. बाबा इथं आणखी बाबाला घाबरून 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 लांब लांब पळू राहिले ते. आपण खाऊ आता मस्त.
गवळे आणखीन एवढं काही मीठ लागत होतं, पण मीठ असतं मग होतं काम. एक नंबर क्वांटिटी लय मोठी आहे, क्वालिटी बी भारी पा. आमट्याच झाड आहे आमट्याचं, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो. पुऱ्या डोंगरामध्ये आमट्याचे झाड आहे पुरे. आमट्या, लिंब, रायमुन्या, दोन चार प्रकारचे. बकरी बा कशी खाती बकरी. काय करू आलं का एक सारखं ते फोन घेऊन आ, तिला काय माहिती म्हणून फोन काय घेऊन काठी सारखं. आपल्या हातात ट्रायपॉड आहे ना, त्याच्यामुळं मला असं वाटतं आपल्या इथं थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू घ्यायला पाहिजे आपण. बाबा उठले बा. आज करा, आज आज करा, आज करा ना. हा देवा बाबा म्हणते मी करू का? बाबा ढोरं आहे इकडं, इकडं वर जायला द्यायचे ढोरं, ते आले आपल्याला गप्पा मारायला. देवा बस बस. म्हाताऱ्या माणसाला काही माहीत राहत नाही, ते असंच बोट होत तेच गावावर म्हणलं आता बस. त्यांचे ढोरं हे इकडं वर जायले. हे जे वावर दिसतंय ते द्यायचं, जे गोबी, टमाटे, हे रवी अंकल जाई नारळात झाडं तुरण ते लावेल त्यांनी. थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू घेऊ आपण. त्या खोरीमध्ये एक मोर आरडू राहिल कावाची नाही ना, आपण जाऊ कॅमेरा बंद केला तेव्हाच आरडू राहिल देऊ. आता सावधान राहू आपण. तो ओरडा एकदाच ओरडू राहिल देऊ, दोनदा असं डबल आवाज काढेल नाही. पण केलं उजू बंद होऊन चाललं ते, त्याच्यामुळं आपल्या व्हिडिओत काही यायला नाही ते. तर पाहू आता आपण शंभर टक्के त्याचा आवाज घेऊ म्हणजे घेऊच. ते बाबा गेले पण हे बा आणखीन इकडं यो चाल आणखीन ते तिकडं जाताय तरी हे पाहतोची गेले की नाही, गेले की नाही, गेले यो चाल. त्या बाबाचे ढोरं बा त्याची गाय काय कोणती ही त्याची कुठंतरी तर असं दिसन नाही ती इथंची इथं आहे. इथे त्याची गाय आहे. हे बा हे आहे इथं आता ती बाबा चालले पा. बकरीत जागा काही चेंज केली नाही. आत्ता वाजला होता पा मोर, मोराचा आवाज आला बा आत्ता. बा, आलं हे जाऊ चा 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 आपल्या मागं येऊन लपलं ते, पण आता ते बाबा गेले. चला या तळ्याकडं पाहून मला असं वाटलं डायरेक्ट पवायला जाव, पण पवायला जायला आपले संग मित्र गित्र कोणीच नाही ना इथे. उद्या शंभर टक्के पोराला घेऊन येतो पवण्यासाठी, तर मजाच करू उद्या. अन पवायला गेलं पण ते काय अर्धच तळं भरलेली, मजा बी येणार नाही काही, कारण आम्ही त्या लिंबात झाडावरून कुद्या मारीत असतो. इथं लिंबात झाडेवरती त्याच्यावरून कुद्या मारीत असतो आम्ही. तर कनू पाहू आता बाई मारतो काय. चल. याला वाटलं आपण त्या बाबा संग मिसळून घेऊन याला मारतो काय घेऊन. नाही बाबा कसा आहे पण गोरा टप्पो आ बाबू जाऊ दे आता. त्यानं मोठा खेळ केला, आता त्याला दाखवू शकत नाही मी. चांगलाच आता रंगात आला, त्याला काही दाखीत नाही मी. हे तोंड तोंड दाखी तू. चला आता मी डायरेक्ट कॅमेरा बंद करतो, त्यानं मोठंच काम केलेलं आता थांबा. तर मित्रांनो आता आपण भरपूर टाईम झालेला आहे वर येऊन. आपण जेव्हा आलतो तेव्हा अकरा वाजले ते, आता वाजता आहे साडेतीन. तर चला आता डायरेक्ट खालीच जाऊ, कारण मला भूक लागलेली आहे आणि बकऱ्या बी काही चरा नाही जास्त काही. तर आपण आता डायरेक्ट वाडग्यावर भेटू. तर आता आपण थेट चाललो आहे घरी, कारण की आपल्याला लागली आहे भूक. आणि गाडी चेंज केली आहे बघ, पहिले नाही आणली होती, आता चेतक घेऊन जाऊ. एक मिनिट, ट्रायपॉड काही राहील नाही, असंच ठेवावं लागेल इथं. थांबा एक मिनिट, ब्रेक. ट्रायपॉड खाली ठेवला आपण, काही पर्याय नाही. तर चला डायरेक्ट आता घर. गाडी झाली, गिअरमध्ये पडली गाडी.
तर मित्रांनो, आपण शेतातून आलोय घरी आणि आता जेवण घेऊन केलंय आपण. जेवण करासाठी लवकर आलतो आपण. बकऱ्या बांधून बकऱ्या उपाशीच नाही आल्या आता. आणि पाऊस चालू झालाय, तुम्हाला पाऊस दाखव तुम्ही. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही इथं आपल्या गल्लीत पाऊस चालू झालाय आणि पाऊस काही जोरात बी येत नाही, थोडा थोडा येऊ राहिला. शेतात बी पाणी झालं पाहिजे, पण पाणी काही पडानच नाही जोरात, तर कसं होईल पाणी? हे पहा बरं तुम्ही, वाय ना नाही काहीच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू झाला पाहू द्या एकदा. अं, कृष्णा भाऊ आणि मी स्वतः आपण चाललोय आता बळी भाऊ शेतात आणि बळी भाऊला बी घेणं आहे आपल्याला. तर बळी भाऊ आता इथं समोर आहे आपल्या चौकात, कोणता चौक आहे ते नाही सांगितलं, तर अं, तिथं जाऊन त्याला बी घेऊ आपण. तर चला डायरेक्ट बळी भाऊ बशी. तर आता बळी भाऊला घेतलंय आपण संग.
अरे आता
चला ना बळी भाऊ.
त्या दुकानात गिकानात व्हिडिओ काढायचा असतो ना.
नाही नाही, ते व्हिडिओ येत नाही ना आपल्या. चला चला भाऊ. तर आपण अं, आपल्या फाट्यापासून या शेतापर्यंत आलो बळी भाऊच्या. आपल्या पॅन्टीत किडा घुसला होता, त्याच्यामुळे मी काही हे क्लिप काढलीच नाही. डायरेक्ट शेतात आल्यावरच क्लिप काढू राहिला. बळी भाऊ चारा पाणी करू राहिली इकडं इकडं. तर अं, ते चारा पाणी झाल्यावर आपल्याला जायचंय घरी लगेच. तर मित्रांनो, आपल्याला शेतात येऊन भरपूर पुरलेलं आहे. हे काय आहे तुम्ही ओळखून घ्या. हे पहा, हे असं आहे दिसतं तर असं आहे, हे असं आहे त्यात खायला असं का ते.
तुला वाचता येत नाही का?
आणि हे पुढे आहे दोन. आता हे मामा काही खाणार नाही. एक पुडा संपलाय, एक आहे ना संपलाय ना, आता दोन बाकी आहे आणि उरले दोन्ही बी आम्हीच खाणार आहे. तर मित्रांनो, या दोघांनी मला गाडी आणायला कापलाय मोर आणि हे मागे चालले मस्त पैकी धिंगाणा खाली. हे पाय यायचे हात नाचू राहिले हे गाडीवर. आता मला काय, आता मी कॅमेरा काढला म्हणून हे गुपचूप बस. तर मित्रांनो, आपण आता दिवसभराची कामं करून आलोय घरी आणि जेवण वगैरे झालंय माझं. आणि आता आपल्याला एडिटिंग सुरू करायची आहे, त्याच्यामुळं आता ब्लॉग एंड करायला लागेल आजच्या दिवसाचा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.